बातमी येते सांगलीमधून लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भातली. गुरुवारी म्हणजे आज सांगलीत प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत काँग्रेसचा मेळावा होत आहे.
असताना अचानकपणे पक्षाला मिळाली. आमच्या एका तरुण सहकाऱ्याला आम्ही तयार केलं, त्याला मी विश्वास दिला किंवा तू काळजी करू नको, कुठल्याही परिस्थितीत या वेळेस सांगली जिल्ह्याची जागा ही काँग्रेस पक्षाला मिळेलच आणि तुला खासदार करण्याची जबाबदारी विश्वजित कदमांची राहील, हा विश्वास मी माझ्या तरुण कार्यकर्त्याला दिला. आदरणीय उद्धव साहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी ही सांगलीची जागाची उमेदवारी जाहीर करून टाकली. असं होतं लोकशाहीमध्ये, असं होतं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. आज या जिल्ह्यामध्ये जर आम्ही काँग्रेस पक्षाचे आमदार कार्यकर्ते असेल, जर किमान आम्हाला विचारायचं तरी की काय करायचं, एक तर जागा देणं चुकीचं होतं हे आमचं ठाम मत आहे आणि या मताशी मी कधी बदलणार नाही, हे ठाम मत होतं माझं. पण झालं काय, तुम्ही दिली नाही, मला माहितीये, आमचा कुणाचाही आरोप रोष तुमच्यावर नाही, ह्यासाठी आज तुम्हाला बोलवलं नाही. तुम्ही गैरसमज करून घेऊ नका की काँग्रेसच्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांच्या समोर हा काय आम्हाला उघडं पाडतोय का नाही. तुम्ही जे केलं ते केलं, मला माहितीये, पण कोण काय करत होतं ह्याच्यावर का बारीक लक्ष नव्हतं हा माझा सवाल. कोण काय करत होतं कुठे या आमच्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये साहेब, आज मी बोलतो उघडपणे, आमच्या सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आमचं सुदैव म्हणा की आम्हाला वसंतदादा पतंगरावजी कदम साहेबांचा वारसा मिळाला, पण आमचं एक दुर्दैव पण आहे. काय करायचं, कधी कधी म्हणतात मनासारखं होत नसेल तर दृष्ट लागते. मला आमच्या जिल्ह्याला दृष्ट लागली, विश्वजित कदम आणि या जिल्ह्यातले काही तरुण नेते एकत्र आले, त्याला दृष्ट लागली. परंतु एक मला आज सांगायचंय की या जिल्ह्यामध्ये ज्या ज्यांनी दृष्ट लावली ही दृष्ट काढती काढता सुद्धा येते आणि ती दृष्ट काढण्याची जबाबदारी या पुढील काळामध्ये विश्वजित कदम एकटा घेईल.
खात्री नाही, आम्ही विजयाचा गुलाल त्याच वेळा उचलला होता, परंतु हे जे काही षडयंत्र केलं या षडयंत्राला आम्ही सांगलीतली जी काही काँग्रेसप्रेमी जनता आहे ही बळी पडलो, बळी पडलो.
काय काय अन्याय काय झाला तुमच्यावर?
आम्हाला उमेदवारी फक्त आणि फक्त कुणाच्या तर षडयंत्रामुळे मिळाली नाही, बाकी आम्ही निवडून येतो हे त्यांनाही माहित होतं, त्यांना कुठेतरी खुपत होतं. हे जिल्ह्यातलं नेतृत्व जर तयार झालं तर आपण याच्यामध्ये कुठेतरी कमी पडू, त्यामुळे षडयंत्र करून आमची उमेदवारी रोखली गेली.